मधाचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाटगाव ते शिवडाव मार्गावरील सुमारे 2 कोटी रुपये खर्चून नवीन पुलाचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळं पर्यायी वाहतुकीसाठी भराव टाकून रस्ता केला होता. मात्र जोरदार पावसानं या रस्त्यावरील भरावच वाहून गेल्यामुळं वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
भुदरगड तालुक्यातील पाटगाव परिसरात गेले 5 दिवस मुसळधार पाऊस पडतोय. या पावसानं या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. त्यातच पाटगाव मार्गावर असणाऱ्या ओढ्यावर सुमारे 2 कोटी रुपये खर्चून पूल बांधण्यात येतोय. त्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून ओढ्यामध्ये एकही नळा न टाकताच शेजारीच माती आणि खडीकरणाचा भराव टाकून रस्ता तयार करण्यात आला होता. पण मुसळधार पावसानं हा भराव वाहून गेल्यामुळं गेले 4 दिवस या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. परिणामी पाटगाव, भटवाडी, आडे, तळी, तांब्याची वाडी या गावातील ST बस सेवा आणि अवजड वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद असल्यानं लोकांची गैरसोय होतीये. रस्ताच नसल्यानं शिवडावपर्यंतच महामंडळाची बस येते. तिथून पुढं 2 ते 4 किलोमीटर अंतर पायपीट करून प्रवाशांना पाटगावला यावं लागतंय. तर त्याला पर्याय असणाऱ्या मानी ते पाटगाव मार्गावरून मोठ्या अवजड वाहनांची वाहतूक होत नाही. त्यामुळं भटवाडी, तांब्याची वाडी इथल्या प्रवाशांना सुमारे 10 किलोमीटर अंतराची पायपीट करून शिवडाव इथं यावं लागतंय. तसंच मानी ते पाटगाव या मार्गावर प्रचंड खड्डे पडल्यानं इथल्या 4 चाकी आणि दुचाकी वाहनांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागतीये. त्यामुळं संबंधित ठेकेदारानं पुलाला लागून असलेल्या भरावाला नळे टाकून तात्पुरता रस्ता तयार करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. मधाचं गाव म्हणून पाटगाव प्रसिद्ध आहे. या ठिकाणाला भेट देण्यासाठी हजारो पर्यटक सुट्टीमध्ये पाटगावला येतात. मात्र वाहतूक बंद असल्यामुळं पाटगावला येणाऱ्या पर्यटकांची संख्या घटली आहे.